सुरुवातीला असा बांबू आणून त्याला फाकळून त्याच्या स्टिक तयार करायला लागतात. मुलं जास्त असल्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये स्टिकची गरज आहे. त्यासाठी आपण बांबूच्या चपट्या, गोल आणि चौकोनी अशा पट्ट्या अगोदर बनवून ठेवायला लागतं बऱ्यापैकी. एकसारख्या मस्त चौकोनी, गोल आणि चपट्या पट्ट्या त्यांना मग 2 ते 3 दिवस अशा उन्हामध्ये वाळवत ठेवायच्या. चांगल्या खळखळीत वाळल्या पाहिजेत त्या. या स्टिक चांगल्या प्रकारे वाळल्या की याच्यापासून मग आर्ट बनवायचा. 2:30 वाजले. आजचा तिसऱ्या दिवसाचा क्लास सुरू झाला. चारही ग्रुपचं काम चालू आहे. जिथं काल आपण स्टॉप केलं होतं तिथनं पुढं ते कंटिन्यू करतायत. आजचा तिसरा दिवस. हे पेन पेन्सिलच्या स्टँड आज बनवून झालं पाहिजे, म्हणजे येणाऱ्या पुढच्या 2 दिवसामध्ये मुलांकडून दुसरं काहीतरी करून घेता येईल. हे कसं Bamboo art आहे ना, हँडमेड, त्यामुळे ह्याला जरा वेळ लागतो बनवायला. गडबड करून काय चालत नाही.
हाताला लागल हळू.
हे बघा, यांनी वेगळं काहीतरी ट्राय केलं आहे, हार्टचं डिझाईन.
थांब, माझ्या हातात. आता मोठं होतंय का थोडं बाहेर.
यांनी पण वेगळी डिझाईन केली बघा.
असं.
हे बघा, चारही ग्रुपचे 4 पेन पेन्सिल स्टँड तयार करून झालेत. चांगल्या प्रकारे त्यांनी तयार केलं आहे. हे सर्व उभे आहेत ते Bamboo art प्रशिक्षण घेणारे माझे सर्वात पहिले विद्यार्थी. त्यांनी बनवलेलं हे art mobile pen pencil stand. हे हरदास सर, यामध्ये आहेत त्या कम्प्युटर टीचर आणि या साईडला आहे ती माझी बायको गीता, जी नेहमी आपला व्हिडिओ शूट करत असते. कसं वाटलं तुला हे 3 दिवस चालू असले आपल्या बांबू वर्कशॉपमध्ये?
खूप चांगलं वाटलं या वर्कशॉपमध्ये. या वर्कशॉपमध्ये आम्हाला खूप शिकायला मिळालं. आम्ही इथे विविध पेन स्टँड बनवले आहेत. सरांनी आम्हाला खूपच चांगलं शिकवलं आणि आम्ही पण खूप चांगलं काम केलं. शिकायला खूपच चांगलं मार्गदर्शन केलं आणि हरदास सरांनी पण सूचना दिल्या आणि मार्गदर्शन केलंय.
माझे नाव जागृती प्रमोद जाधव. मी आठवी अ मध्ये आहे. आमचे 27 जानेवारीला वर्कशॉप कंडक्ट केले आणि त्याच्यामध्ये आम्हाला Sumit Jambhale सरांनी बांबूविषयी माहिती सांगितली आणि हरदास सरांनीही भरपूर माहिती दिली आणि त्यांनी आम्हाला पेन स्टँड बनवायला शिकवलं आणि मग ते करत असताना आम्हाला जाणवलं की ते खूपच अवघड आहे आणि त्यांनी खूपच छान प्रकारे आम्हाला पेन स्टँड कसं बनवायचं ते शिकवलं आणि हे वर्कशॉप खूप खूप छान पद्धतीनं कंडक्ट केलं गेलं. धन्यवाद.
आता 3 दिवसाची सुट्टी आहे, नंतर मग राहिलेले 2 दिवस 4 आणि 5 तारखेला आपण काहीतरी वेगळं आर्ट बनवूया.